नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मस्त आतपर्यंत जाळीदार झालेला असा खमण ढोकळा आणि त्यासोबत मार्केटमध्ये मिळणारी दाटसर अशी हिरवी चटणी. त्यामध्ये आपण एक खास पदार्थ घालणार आहोत ज्यामुळे आपल्या चटणीला अगदी घट्टसरपणा येतो आणि चवही खूप छान लागते. बराच वेळा ढोकळा करायला घेतला की त्याला छान जाळी फुटत नाही किंवा त्याला लालसर कलर येतो. तर आता याची टेन्शन घेण्याची बिलकुल आवश्यकता नाही. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण असा सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार ढोकळा बनवण्यासाठीच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी यामध्ये दिलेल्या आहेत. दिसायला अगदी बाजारसारखा आणि बनवायला अतिशय सोपा आहे हा ढोकळा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे साखर आणि एक चमचा सायट्रिक ॲसिड घालून घेऊयात. सायट्रिक ॲसिड तुम्हाला अगदी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहजपणे उपलब्ध होईल. मग यामध्ये एक चमचा मीठ घालून आपण हे हँड विस्करच्या साहाय्याने पाणी मिक्स करून घेऊयात. आपल्याला साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. जरी तुम्हाला सायट्रिक ॲसिड घालायचं नसेल तर तुम्ही त्यामध्ये एक लिंबू पिळून घालू शकता किंवा आंबट दही घातलं तरीही आपला ढोकळा छान होतो. आता हे पहा, एक मिनिट हलवून घेतल्यानंतर आपली साखर छान विरघळली आहे. आता यामध्ये आपण अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. हळद जास्तसुद्धा घालायची नाहीये, नाहीतर आपला ढोकळा लालसर बनतो. आता ही हळदसुद्धा आपण छान मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतलं तरच आपला ढोकळा असा सॉफ्ट व्हायला मदत होते. इथे मी ज्या वाटीने पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मोजून बेसन पीठही घेतलेलं आहे. तर एक वाटी बेसन पीठसाठी पाऊण वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे. हे बेसन पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित एकजीव असं करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बिलकुलही गाठी राहायला नकोत. तर एक दोन मिनिट फेटल्यानंतर आपलं बेसन पीठ अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आपल्याला बेसन पीठ अगदी पातळही करायचं नाही आहे किंवा घट्टही नाही. आपल्याला बेसन पिठाची कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी त्यामध्ये एक चमचा घालून पाहायचा आहे. चमचा उलटा केल्यानंतर त्याला जर बेसन पिठाचं व्यवस्थित कोटिंग आलेलं असेल याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता हे पीठ एक ते दोन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे ज्या डब्यामध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्या भांड्याला छान ऑइलनी ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही केकचा टीन वापरलात किंवा खोलगट एखादं ताट वापरलं तरीही चालेल. आता आपल्या पिठामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेलामुळे आपला ढोकळा अगदी मऊ आणि लुसलुशीत असा बनतो. आता हे तेलही आपण छान पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचा खाण्याचा सोडाही घालून घ्यायचा आहे. आणि सोडा घातल्यावर त्यावर अगदी एक ते दोन चमचे पाणीही घालायचं आहे, म्हणजे आपला सोडा छान ॲक्टिवेट होतो.
हे पहा, सोडा घातल्यानंतर आपल्या मिश्रणाचा कलर कसा चेंज झालेला आहे. सोडा घालून झाल्यानंतर खूप वेळ हे मिश्रण आपल्याला बाहेर ठेवायचं नाहीये. फक्त एकदा हलक्या हाताने हे बॅटर छान मिक्स करून लगेचच हे मिश्रण आपल्याला ऑइलने ग्रीसिंग केलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपलं सगळं मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये काढून झालेलं आहे. आता हा डबा आपल्याला चारही बाजूंनी छान टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामधले एअर बबल्स असतात ते निघून जातात. आणि ढोकळा शिजवताना केली जाणारी सगळ्यात मोठी चूक म्हणजे आपण ढोकळा शिजवताना गार पाण्यामध्येच ठेवून देतो. तर तसं न करता आपल्याला पाणी छान गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. कारण जितक्या लवकर आपला सोडा ॲक्टिवेट होतो तितक्याच लवकर तो इनॅक्टिव्ह सुद्धा होतो. त्यामुळे सोडा घातला की लगेच आपल्याला हे मिश्रण शिजवायला गरम पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर आपल्याला मीडियम आचेवरती एक पंधरा मिनिटं हा ढोकळा छान शिजवून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनिटांनंतर त्यामध्ये आपण सुरी घालून चेक करून घेऊयात. जर सुरीला आपलं बॅटर चिकटलं नसेल याचा अर्थ आपला ढोकळा छान शिजलेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला ढोकळा छान गार करून घ्यायचा आहे. जर गरम ढोकळा तुम्ही कापायला घेताल तर त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या सुरीने किनारी मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता एका प्लेटवर पातेलं आपल्याला उलटं करून त्यावर मागच्या बाजूने टॅप करून घ्यायचं आहे. हे पहा, काय अलगदरित्या आपला हा ढोकळा पातेल्यातून निघालेला आहे. बिलकुलही कुठे तुटलेला नाहीये किंवा चिकटला देखील नाहीये. आता या ढोकळ्याचे आपण आपल्याला आवडतील तसे लहान मोठ्या आकाराचे तुकडे करून घेऊयात. बघताय ना काय मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा तयार झालाय आणि काय सुंदर जाळी याला आलेली आहे. बघताय ना, कोणी म्हणणारच नाही की आपण हा ढोकळा घरी केलाय. दिसायला अगदी बाजारसारखा आणि चव म्हणाल तर त्यापेक्षाही सुंदर. आता आपल्याला ढोकळ्यावरती घालणारा तडका तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक पळीभर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. पण मोहरी छान तडतडू द्यायची, नाहीतर ती दाताखाली आली की थोडी कडवट लागते. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पूर्णही घातल्या तरीही चालतील. नंतर यात थोडा कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि तीन ते चार चमचे साखरही घालून घ्यायची आहे. साखरेमुळे आंबट गोड अशी चव त्याला येते. मग त्यामध्ये एक फुलपात्रभर पाणी घालायचं आहे. आता या पाण्याला एक छान आपण उकळी काढून घेऊयात. तोपर्यंत आपली साखरही यात छान विरघळली जाते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर घालून आपला तडका रेडी झालेला आहे. आता हा गरमागरम तडका आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. सगळ्या ढोकळ्यावर आपलं हे तडक्याचं पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे आंबट गोड जी पाण्याची चव आहे ती सगळ्या ढोकळ्यात मुरली जाते. एक फुलपात्रभर तडका आपल्याला व्यवस्थित पुरतो. आता ढोकळा केलाय म्हटल्यावर मार्केटमध्ये मिळणारी त्याची चटणी करायलाच हवी. चला तर करूया ढोकळ्यासाठीची चटणी.
त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर आणि आठ ते नऊ पुदिन्याची पानं घालून घ्यायची आहेत. नंतर यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलंही घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक दोन ढोकळ्याचे पीस पण घालून घ्यायचे आहेत. ढोकळ्याचे पीस त्यामध्ये घातल्यामुळे चव तर अतिशय सुंदर लागते आणि आपली चटणी अगदी घट्टसर होते. आता यामध्ये एक चमचा साखर, एक चमचा मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला ही चटणी छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर एक दोन मिनटं मिक्सरवर छान बारीक केल्यानंतर काय घट्टसर अशी आपली चटणी तयार झालेली आहे. हे पहा, कलरही अगदी मस्त आलेला आहे याला. आता आपण एका बाउलमध्येही काढून घेऊन ढोकळा छान सर्व करूयात. तर करायला अगदी सोपा आणि घरच्या सामानात होणारा हा ढोकळा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा.